एक प्रश्न एक गुण. दोन मूळ संख्यांचा गुणाकार 143 आहे तर त्यांचा मसावी किती? बघा मित्रांनो, प्रश्न खूप सोपा आहे, याच्यात काहीच एक्स्ट्रा डोकं लावायची गरज नाही. दोन मूळ संख्यांचा गुणाकार म्हटलाय. महत्वाची गोष्ट, जर Lasavi Masavi तुमचा प्रॉपर चॅप्टर झाला असेल तर तुम्हाला लक्षात असलं पाहिजे की मूळ संख्या ज्या असतात ना, कितीही मूळ संख्या दिल्या असो, हे तरी दोन दिलेलं आहे, मूळ संख्या किती पण दिल्या असो, त्यांचा जो मसावी असतो तो नेहमी एक असतो. समजलं का? मूळ संख्या 2 असो, 3 असो, 4 असो, 5 असो, आपल्याला घेणं देणं नाही. त्यांचा जर मसावी विचारला तर त्याचं उत्तर एकच असते. बरेच विद्यार्थ्यांना तोंडपाठ असते की मूळ संख्यांचा मसावी एक असतो, पण पाठ असणं गरजेचं नाहीये. ठीक आहे, पाठच असलं पाहिजे असं गरजेचं नाही, तुमचा कन्सेप्ट लक्षात असला पाहिजे. का बरं? बघा, मूळ संख्या तुम्ही लॉजिकल लावा, 2 काय मूळ संख्या, 3 काय मूळ संख्या. आता ह्या दोन्ही मूळ संख्यांचा मसावी विचारलाय. तुम्ही सांगा 2 आणि 3 अशा कोणत्या संख्येच्या पाढ्यात येतात जी कॉमन आहे दोघांमध्ये, ज्याच्या पाढ्यात येतात 2 आणि 3 एकच आहे मित्रांनो. समजलं का? मसावी तुम्हाला मसावीसाठी तुम्हाला Lasavi Masavi बघावं लागेल. आपण पूर्ण चॅप्टर घेतलेला आहे, संपूर्ण व्हिडिओ पण घेतलेला आहे मी 3 तासाचा. तुम्हाला जर कन्सेप्ट अगदी क्लिअर करायचा असेल तर ते व्हिडिओ सुद्धा बघू शकता तुम्ही. ठीक आहे, समजलं का? मूळ संख्या 1 असो, 2 असो, 5 असो, 10 असो, त्यांचा जर मसावी विचारला तर एकच असतो.